नमस्कार, अ, माझे नाव मनीषा योगेश राऊत. अ, मला मुख्यमंत्री साहेबांच्या ह्या स्कीममुळे म्हणजे खूप फायदा झालेला आहे. आणि सर, एक सांगायचं म्हणजे सर, मी बँकेत बँक सखीचं काम करते, म्हणजे बचत गटांच्या महिलांना बँक लोन देणे, त्यांच्या स्लिप म्हणजे भरणे, पैसे काढणे भरणे, ह्यात मदत करणे. सर, मी आता बँकेत बघते तर अशा म्हणजे खेड्यापाड्यातल्या जंगलातल्या अशा महिला येतात का म्हणजे त्यांना ही ह्या स्कीमचा भरपूर फायदा झालेला आहे. आणि त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सर खरंच खूप म्हणजे खूप असं बरं वाटते का त्या महिलांना बिचारांकडे कधी येण्या जाण्याचे भाड्याचे पण पैसे नसायचे, त्या महिला आज बँकेत येऊन ते पैसे काढायला, त्यांच्या संसाराकरता, त्यांच्या मुलांच्या शाळेचे शिक्षणाकरता किंवा त्यांच्या औषध गोळ्या पाण्याकरता, त्यांच्या नवऱ्यांचा खर्च करता, त्या पैशांचा त्यांना खरंच म्हणजे खूप असा खूप फायदा झालेला आहे. आणि त्या महिलांचा आनंद बघून असं खूप म्हणजे खूप बरं वाटते, कारण की त्या महिलांना पंधराशे रुपये म्हणजे असे ते भरपूर वाटतात. त्या सर शंभर दोनशे मजुरीने काम करणाऱ्या महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळाले का त्यांना त्यांच्या संसारामध्ये हातभार म्हणजे अशा त्या सोयीमुळे त्यांना म्हणजे असं खूप चांगलं झालेलं आहे सर. म्हणून सर तुम्हाला असं म्हणजे आमच्या सर्व महिलांकडनं तुम्हाला असं तुमचे आभार व्यक्त करतो सर आम्ही. आणि सर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा सर. Thank you.